वीज जशी आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, तसाच वीज कर्मचारी देखील हा प्रशासनाचा व वीज यंत्रणेचा अविभाज्य घटक आहे. परंतु या कर्मचारी वर्गास 95%च्या नावाखाली यंत्रचालकांना व वसुलीसाठी सर्व कर्मचारी वर्गास वेठीस धरले जाते. या दडपशाही व हुकुमशाहीच्या विरोधात तांत्रिक कामगार युनियन 5059च्या वतीने महावितरण सोलापूर मंडळ कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असून जर मागणी मान्य झाली नाही तर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा केंद्रीय उपसरचिटणीस नितीन चव्हाण यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील महावितरण कंपनीमध्ये कंत्राटी कामगारांबाबत 95% असे परिपत्रक आहे, परंतु या 95%च्या नावाखाली सोलापूर सर्कलमध्ये फक्त पंढरपूर विभागातच हे 95%च्या नावाचा वापर करून जे सबस्टेशन उर्वरित सबस्टेशन आहेत त्या सबस्टेशनमधील सर्व यंत्रचालकांना डिस्टर्ब करण्याचे काम जाणूनबुजून केले जाते. दर 3 महिन्याला या उपकेंद्रातील 2 आउटसोर्सिंग हे इतर ठिकाणी कामासाठी बेकायदेशीरपणे पाठवले जाते आणि उर्वरित जे 2 सबस्टेशन आहेत त्या सबस्टेशनमध्ये 3-3 ऑपरेटर असल्याकारणाने त्या यंत्रचालकांना रजा मिळत नाही. त्यांची कुठलीही मेडिक्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना रजा दिली जात नाही. ओव्हरटाईम तर बंद झालेला आहे. हा जाणूनबुजून त्रास फक्त पंढरपूर डिव्हिजन अंतर्गतच दिला जात आहे. त्यामुळे हा मागील 10 वर्षापासून ही पद्धत पंढरपूर डिव्हिजनमध्ये अवलंबली जाते.
नमस्कार, मी राजशेखर अलजंडे, तांत्रिक कामगार युनियन 5059. 95%च्या नावाखाली पंढरपूर विभागामध्ये जे काही रोटेशन पद्धत अवलंबली जात आहे त्यामुळे तेथील उपकेंद्र सहाय्यक तसेच यंत्रचालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. 95%च्या नावाखाली कामगार कपात केली जाते आणि सदरील यंत्रचालकांना तिथल्या ओव्हरटाईम दिला जात नाही. सतत कामाचं प्रेशर आहे, इमर्जन्सीमध्ये रजा मंजूर केली जात नाही. ह्यामुळे तेथील यंत्रचालकांचे मोठ्या प्रमाणात खच्चीकरण होत आहे. वारंवार प्रशासनाशी तोंडी संवाद साधूनसुद्धा त्यांच्याकडनं
मी धुळाप्पा गोविंद टेळे, तांत्रिक कामगार युनियन 5059. विषय 95% नावाखाली यंत्रचालकांना प्रशासन जाणूनबुजून त्रास देत असल्याबाबत. मंगळवेढा उपअंतर्गत एकूण 17 उपकेंद्र आहेत. रोटेशनप्रमाणे दर 3 महिन्याला प्रत्येकी 2 बाह्यस्त्रोत यंत्रचालकांना इतर उपकेंद्रात ड्युटी करण्यासाठी पाठवले जाते. वास्तविक पाहता असे करण्याची काही गरज नसताना पंढरपूर
प्रशासन आणि अधिकारी जाणून बुजून त्रास देऊन एक प्रकारे मानसिक खच्चीकरण करण्याचे धोरण अवलंबवत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. पंढरपूर विभागातील मंगळवेढा उपविभागांतर्गत एकूण 17 उपकेंद्रे आहेत. रोटेशनप्रमाणे दर 3 महिन्याला प्रत्येकी 2 बाह्यस्त्रोत यंत्रचालकांना इतर उपकेंद्रात ड्युटी करण्यासाठी पाठवले जाते. वास्तविक पाहता असे करण्याची काहीही गरज नसताना पंढरपूर विभाग व मंगळवेढा उपविभागातील काही प्रशासनातील अधिकारी असुरी आनंद मिळवण्यासाठी व त्रास देण्याच्या उद्देशाने हेकेखोरपणाने ही पद्धत राबवतात. या पद्धतीमुळे जे बाह्यस्त्रोत यंत्रचालक इतर ठिकाणी ड्युटी करण्यासाठी जातात त्यांना देखील हे जोखमीचे आहे व काही अप्रिय घटना घडण्याची देखील दाट शक्यता असते. त्यामुळे या सर्व उपकेंद्रातील बाह्यस्त्रोत व कायम यंत्रचालकांना या धोरणाचा नाहक त्रास होतो. तसेच या कालावधीत यंत्रचालकांना रजा दिली जात नाही, ओव्हरटाईम दिला जात नाही. सतत कामाचे प्रेशर, दबावतंत्र यामुळे कर्मचाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण केले जात असल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये होत असून मोठ्या प्रमाणात असंतोष वाढत आहे. या हुकुमशाही व दडपशाहीच्याच विरोधात 29 जानेवारी 2024 पासून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जर योग्य मार्ग निघाला नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. यावेळी बारामती झोन अध्यक्ष लक्ष्मण चव्हाण, सोलापूर मंडल सचिव जुल्फिकार शेख, सहसचिव राजशेखर अलझेंडे, महेश सोलापूर, कंत्राटी कामगार असोसिएशनचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उस्मान अत्तार, दत्तात्रय गुंड, दत्तात्रय नागणे, फईम शेख, अजीम सय्यद, गोपाळ कांबळे, रंजिता कोळी, महेश टेळे, अयाज बेपारी आदी उपस्थित होते.
हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन
हमारी ताकद. बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद करा,
95%च्या नावाखाली दडपशाही
बंद करा, बंद करा,
बंद करा. हमारी युनियन हमारी युनियन
हमारी ताकद, हमारी ताकद.